हाय फ्रेंड, मी आहे पूजा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझी झालेली आहे अशी sunday ची मॉर्निंग. मी आज थोडंसं युनिक स्टाईलमध्ये इडली पात्रामध्ये स्टीम करायला आलू ठेवलेले आहे आणि साईडला ठेवलेली आहे चाय. आणि अशी झाली आहे माझी sunday ची सकाळ. आलूचे पराठे बनवायचा प्लॅन होता. छान आलू स्टीम झालेले आहे, पण थोड्या वेळानंतर आम्ही प्लॅन स्किप केला आणि सरळ मटण बनवायची तयारी केली. कारभारीने सकाळी सकाळी जाऊन मटण आणलेलं होतं, छान धुवून घेतलं आणि त्याला मी कुकरमध्ये सिटी करायसाठी ठेवून दिलं होतं. तोपर्यंत मी सर्व मसाला करून घेतला मिक्सरमधून आणि नंतर मी लागली माझे बाकीचे कामं करायला. sunday असल्यामुळे कामं खूप सारी असतात. पिल्लूच्या स्कूलचे कपडे पण होते. आपले कामं करायला लागली तोपर्यंत इथे कुकरमध्ये मटण स्टीम होत होतं. इथे झालेले आहे माझे कपडे धुवून आणि मी आणले होते बाहेर सुकवासाठी. कपडे सुकवता सुकवता कारभारांना म्हटलं थोडासा मोबाईल पकडा आणि माझा व्हिडिओ शूट करा. मग काय, ते व्हिडिओ शूट करणार आणि बडबड नाही करणार असं तर होणार नाही आहे. त्यांची बडबड सुरू होती, ते बडबड करत होते आणि माझं शूट पण करत होते. तोपर्यंत मी माझे पूर्ण कपडे सुकवून टाकले, कारण की आमच्याकडे कपडे सुकवायला जास्त जागा नाही आहे आणि जास्त ऊन पण नव्हते. आज थोडा असं वाटत होतं की पाऊस येणार, बट आला नाही पाऊस. माझे कपडे वगैरे सुकवून झाले आणि त्यानंतर मग मी लागली दुसऱ्या कामाला, कारण की पिल्लूचे स्कूलचे खूप जास्त कपडे राहतात. आपले कपडे सुकवून आलेली आहे मी किचनमध्ये, कारण की आपलं मटण आपली वाट बघत आहे. इथे बघू शकता मटण छान प्रकारे बॉईल झालेलं होतं. मग नंतर पिल्लू बोलली, कारण की आमची पिल्लू काही मटण खात नाही, मग ती बोलली की मम्मा मी सँडविच खाणार. मग काय, आलू बॉईल केलेले होते, तिला दोन आलू दिले, तिने आलूमध्ये आपले इन्ग्रेडियंट मिक्स केले आणि ती लागली आपली सँडविचची तयारी करायला. तोपर्यंत मी लागली आपली मटनची ग्रेव्ही छान प्रकारे तेलामध्ये शिजवून घ्यायला. आणि मटन ग्रेव्हीमध्ये किंवा चिकन ग्रेव्हीमध्ये मी हा सुहानाचा मसाला वापरते, त्याने छान टेस्ट येते. आणि हे छोटंवाला पॅकेट वापरलं मिरची पावडरचं, कारण की त्याने कलर खूप छान येते आणि मटण खूप झणझणीत असं बनते. मी माझ्या मटनची तयारी करत होती तोपर्यंत पिल्लूने आपल्या सँडविचची तयारी करून घेतली, कारण की आमची पिल्लू फुल व्हेजिटेरियन आहे, ती चिकन मटन काहीच खात नाही.
इथे बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे आणि पिल्लूचं सँडविच पण रेडी झालेलं आहे. आणि मी थोडीशी भाजी काढून कारभाराला दिली की टेस्ट करून बघा कशी झाली आहे, पण त्यांनी फोनच्या नादामध्ये भाजी काही टेस्ट केलीच नाही. आणि मी मस्त गरमागरम पोळ्या बनवून घेतल्या. मग काय छान मस्त गरमागरम पोळ्या आणि मटण असा होता आजचा sunday चा बेत. मी पोळ्या करेपर्यंत म्हणलं कारभाराला थोडं झाडून काढा. ते बोलले माझं काम नाही, तुझं काम तू कर. मी म्हटलं हो, मी खूप साऱ्या रील्स बघितल्या ज्यामध्ये सांगितलेलं होतं की माणसाने घरातून झाडू मारला तर निगेटिव्ह निघते. मग काय कारभाराने घेतला झाडू आणि रागारागात बसले झाडू मारायला. झाडू मारून झाल्यानंतर आम्ही दोघांनी छान जेवण केलं आणि इथे पिल्लूला मी अंडा ब्रेड बनवून दिलं होतं सायंकाळी इव्हनिंगमध्ये. आणि आम्ही थोडं बाहेर जायचा प्लॅन केला होता, कारण की sunday ला थोडंसं इकडे market भरते. आम्ही तिघंही मिळून गेलो छान market मध्ये. इकडून घ्यायची होती पिल्लूसाठी आम्हाला शॉर्ट्स. आणि हा आहे आमच्या इकडच्या sunday चा market. market मधून आल्यानंतर मी गरम गरम छान फुलके बनवून घेतले आणि भाजी गरम केली आणि जायच्या आधीच मी कुकरमध्ये भात बनवून गेलेली होती, कारण की आल्यानंतर आपल्याला जास्त काही करायचं मन करत नाही, खूप टायर्ड टायर्ड असं वाटतं. अशा प्रकारे गेलेला आहे माझ्या sunday चा दिवस. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? छान वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. प्लीज सपोर्ट करा.